नमस्कार मित्रांनो, ज्योतिष मार्गदर्शन या चॅनलवरून एप्रिल 2024 धनुराशीचं आज आपण भविष्य पाहणार आहोत. या महिन्यात ग्रहांचे बदल लक्षात घेता 13 एप्रिल रोजी रवी हा ग्रह मेष राशीमध्ये प्रवेश करत आहे, म्हणजे आपल्या पंचम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. शुक्र हा ग्रह 24 एप्रिल रोजी मेष राशीमध्ये प्रवेश करत आहे. म्हणजे एकंदरीत गुरु हा ग्रह आपल्या पंचम स्थानामध्ये तर आहेच आणि शनी हा ग्रह आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान आहे. म्हणजे आपल्याला शुक्र मेष राशीमध्ये हा 24 एप्रिलला गुरुबरोबर एकत्र येणार आहे आणि मंगळ हा ग्रह 23 एप्रिल रोजी चतुर्थ स्थानामध्ये येणार आहे. एकंदरीतच या महिन्यात आपणाला ग्रहांच्या बदलानुसार कसा आपला हा महिना असणार आहे याविषयीची सविस्तर व्हिडिओ आपण आता पाहणार आहोत. धंदा व उद्योग व्यवसायाच्या बाबतीत या महिन्यात आपली व्यापाराची प्राप्ती अतिशय उत्तम असणार आहे. व्यापार अतिशय चांगला चालणार आहे आणि व्यापारात एखाद व उद्योगात प्रगतीपथावर आपण राहणार आहात. व्यवसायात आपल्याला नवीन प्रगती दिसून येणार आहे. या प्रगतीचा आपल्याला नक्कीच फायदा दिसून येणार आहे. नवीन संधी उपलब्ध व्यवसायात दिसून येणार आहे. धनुराशीच्या लोकांना एप्रिल महिन्यात नोकरी करणाऱ्यांसाठी मात्र या महिन्यात बदलीचे संकेत आपल्याला मिळतील. तसेच नोकरीत बदल करायचा असेल तरी या महिन्यात आपण प्रयत्न करू शकता आणि आहे या नोकरीतही आपल्याला प्रमोशन किंवा जबाबदाऱ्या वाढण्याची या महिन्यात शक्यता आहे. धनुराशीच्या लोकांना एप्रिल महिन्यात संतती असणाऱ्यांसाठी हा महिना आपणाला थोडासा तक्रारीकडे मुलांच्या दिसून येणार आहेत. या मुलांच्या तक्रारीकडे नीट लक्ष द्यायचं आहे व त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तसेच बघायचं झालं तर धनुराशीच्या लोकांच्या गृहसौख्याच्या बाबतीत हा महिना घरातील वातावरण अतिशय उत्तम असणार आहे. घरात खेळीमेळीचं वातावरण व आनंदी राहणार आहे. त्यामुळे आपल्याला घरातील सौख्य अतिशय उत्तम दिसून येणार आहे. धनुराशीच्या लोकांना एप्रिल महिन्यातील आर्थिक जमीन व व्यवहाराच्या बाबतीत आर्थिक बाबतीत ही परिस्थिती आर्थिक परिस्थिती या महिन्यात आपली सुधारणार आहे. तसेच स्थावर व ह्याच्या व्यवहाराच्या बाबतीत आपली सरकारी कामे थोडीशी रेंगाळण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्याकडे नीट लक्ष द्यायचं आहे. एकंदरीतच व्यवहार जमून येतील, पण आपल्याला सरकारी कामामध्ये थोडीशी अडचण निर्माण होऊ शकते. धनुराशीच्या लोकांना एप्रिल महिन्यातील विद्यार्थ्यांसाठी हा महिना आपल्याला अभ्यासाकडे उत्तम यशप्राप्ती आपल्याला दिसून येणार आहे. नवीन एखादी शिक्षणाची संधी आपल्याला उपलब्ध होणार आहे. तसेच व्यवसायी आणि शिक्षण शिकणाऱ्यांना अभ्यासाकडे केलेल्या प्रयत्नांना यशप्राप्तीही या महिन्यात दिसून येणार आहे. धनुराशीच्या लोकांना आरोग्याच्या बाबतीत हा महिना आपल्याला उत्तम असणार आहे. आरोग्य गेल्या महिन्याच्या तुलनेने या महिन्यात आपले आरोग्य उत्तम असणार आहे आणि आरोग्यातही सुधारणा झालेली आपल्याला गेल्या महिन्याच्या तुलनेने दिसून येणार आहे. धनुराशीच्या लोकांना एप्रिल महिन्यातील एकंदरीतच हा महिना घरातील वातावरण खेळीमेळीचं, व्यापारातही वृद्धी होऊन दिसून येणार आहे. तसेच आर्थिक परिस्थिती सुधारणार आहे. फक्त आपल्या मुलांच्या तक्रारीकडे नीट लक्ष द्यायचं आहे आणि व्यवहार करताना आपण योग्य ती काळजी घ्यायची आहे. दाव्यातही काही अडचणी वाढण्याची शक्यता या महिन्यात दिसून येणार आहे. शेतीत करणाऱ्यांनी मात्र योग्य तो शेती तज्ज्ञांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. एकंदरीतच या महिन्यात धनुराशीच्या लोकांना उत्साहवर्धक हा महिना आपल्याला दिसून येणार आहे. असे हे एप्रिल महिन्यातील धनुराशीचं 2024 आपल्याला भविष्य सांगितलं आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.